नमस्कार मंडळी, आज सकाळी जास्त वार आलं, त्या वाऱ्यामुळं जे आमच्या चुलत्यांचं घर ना, तिथे जिजी राहते आमची, तर वरती सगळे कवळं उडून गेले. ह्यावर सगळे ढाप बाजूला पडले आणि वरचा कागद निघून गेलाय. आता कौलं सगळे वल्ले येतं, वर जाऊ शकत नाही नीट, पण आता बाडदान घेऊन जायला लागणार आहे. म्हणजे आता वरती पाऊस पडल्यामुळे पूर्ण चिकटण झाले, कौलावर आपण जाऊ शकत नाही, कौल फुटणार आणि पाय सरकणार. त्यामुळे मी हे घेतले, बाडदान घेतले. ते बाडदान टाकत टाकत वरती जाणार आणि ते डाब बसवणार. आता वरती कसं जायचं तुम्हाला मी दाखवतो. कौलाला पूर्ण शेवाळ चिकटले, पूर्ण एकदम वल्ले. आता बाडदान टाकत आहे.
हे बघा, असे दोन बाडदाणं घ्यायची, वाळकी बाडदाणं, एक खालती टाकायचं, एक वरती टाकायचं. जरा वरती गेलं की ते जे खालचं बाडदाण आहे ते काढायचं आणि त्यावरती टाकायचं. असं करत करत हलका भार देत हळूहळू वरती जायचं आणि चुकून थोडं जरी घसरला की पसरला, त्यामुळे जरा जपून जायचं. आणि जाताना दोन्ही कौलाचा जो जॉईंट आहे ना, त्या जॉईंटवरती पाय देत देत जायचं, म्हणजे कौल फुटत नाही. हलका भार द्यायचा आपण आपल्या अंदाजाने. घरावरती वानरांनी उड्या मारल्यामुळं सगळे ढाप फुटलेलं होतं, त्यामुळे कागद बसवला. तो कागद वाऱ्यामुळे निसटला, मग त्याचा बसवला आहे, त्यावर त्याचा आपण ढाप ठेवूया. चार पाच ढाप भेटले तर मग त्यावरती टाकूया. हे काय असं ढाप बसवायचं एकावरती एक एक, पूर्ण गुळगुळीत आहे बघा कौलं. असं बसवलं जे आपण चार ढाप नेलेले ते, आणि ते वरती एक सरकला ते, म्हणजे पाच ढाप त्यावरती आपण ठेवले आणि बाजू आणि बाकीच्या तिकडं कौलं टाकूया.
ओके झालं.
आता पाऊस सुरू राहिला जोरात. हे काय सगळे बाडदाना दुनिया झाली वल्ली, त्यामुळे आता बाजूच्या बाजूचं घर आहे ना, त्यावरनं खाली उतरतो. त्यावरती पत्रा आहे, पत्र्यावरनं पडदिशी खाली उतरतो.
चांगलं.